नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्टेट बँक लुटण्याचा चोरट्यांचा प्रयत्न फसला. अहमदपूर शहरात घडली धक्कादायक घटना. अहमदपूर शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या शटरचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी बँक लुटण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना अहमदपूर शहरात घडली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की, अहमदपूर शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या क्षिप्र गणेश मंदिराच्या शेजारील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत अज्ञात चोरट्यांनी शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश करून सी सी टी व्ही कॅमेऱ्याची मोडतोड करून लॉकर तोडण्याचा प्रयत्न करून बँकेतील रोख रक्कम लुटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना लॉकरचे कुलूप तुटले नसल्याने त्यांचा हा प्रयत्न फसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. चोरट्यांनी हा उपद्व्यापमध्ये चालू असताना किंवा त्यांचे हे कुलूप तोडण्याचे प्रयत्न चालू असताना या बँकेत सूचना देणारे सायरन वाजले नाही. ते का वाजले नाही, ते कार्यरत आहे की नाही आणि पूर्वी या बँकेत नाईट वॉचमन राहत असे, तो आता का नाही, हे प्रश्न बँक प्रशासनाने स्पष्ट केलेले नाहीत. परंतु अहमदपूरसारख्या शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा फोडण्याचा प्रयत्न व्हावा ही बाब पोलिसांसमोर आव्हान उभी करणारी असून पोलिसांची गुप्तचर यंत्रणा अधिक सक्षम, सतर्क करण्याची आवश्यकता आहे. बँकेतील रोकड मुद्देमाल असलेल्या लॉकरचे कुलूप न तुटल्याने सुदैवाने चोरट्याचा हा प्रयत्न फसला आहे. याविषयी बँकेचे मॅनेजर सूरजकुमार कश्यप यांनी अहमदपूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.